सेलू येथील शेतकऱ्याच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. सेलू तालुक्यात होणाऱ्या जालना नांदेड समृद्धी महामार्गाचे मूल्यांकन हे जे शासकीय अधिकारी कर्मचारी मोनार कंपनी यांनी सर्वांनी एकूण 9 खाते बांधकाम विभाग, वनीकरण विभाग, कृषी विभाग व इतर विभागातील मिळून संयुक्त मोजणी करून त्यावर गावात येऊन चावडी वाचन करून संयुक्त मोजणी केली. ते ग्राह्य धरून माननीय भूसंपादक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांना आदेश काढून प्रत्येक घटकाचे मूल्यांकन किंमत ठरवून सादर केलेली आहे. हे ग्राह्य धरून त्यानुसार मोबदला देण्यात यावा. तसेच जमिनीचे मूल्यांकन हे चालू बाजार भावाप्रमाणे देण्यात यावे. तसेच काही अधिकारी हे नियम ढाब्यावर बसून मनाचे नियम लावून शेतकऱ्यांचे नुकसान करीत आहेत. तरी साहेबांना विनंती, संयुक्त मोजणीप्रमाणे झालेल्या मूल्यांकन ग्राह्य धरण्यात येऊन मोबदला द्यावा, अन्यथा आमचा जमीन देण्यास विरोध आहे. आम्ही जमीन देणार नाही याची दक्षता घ्यावी. नाहीतर या बाबतीत शेतकऱ्याला 16 अ प्रमाणे मोबदला नाही दिल्यास सर्व शेतकरी त्यांच्या वडिलोपार्जित जमीन संपादित होत असून शासन कवडीमोल भाव देत आहेत. त्यामुळे आम्ही शेतकरी केव्हाही आमच्या शेतात आत्महत्या व आत्मदहन करू शकतो. ते आंदोलन उद्यापासून आपल्याला आपल्या शेतात चालू आहे, त्याची जबाबदारी आपल्यावर राहील, असे निवेदन सेलू येथील उपजिल्हाधिकारी यांना सेलूतील शेतकरी व शेतकरी संघटनेच्या मार्फत देण्यात आले व त्यांना सरकारचा निषेध करत घोषणाबाजी करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी सेलूतील सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते.
महायुती सरकारचा निषेध करतो. या शासनानं आमच्या 3.5-4 वर्षापूर्वी जमिनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या कवडी मोल भावानं खरेदी करते. त्याचं चावडी वाचन, त्याचा 16 तयार झाला आहे, चावडी वाचन तयार झालेलं आहे आणि आमच्या फळबागाचं मूल्यांकन, जमिनीचं मूल्यांकन हे पूर्ण सादर झालेलं असताना ती 2 वर्षापासून सतत अधिकारी बदलून ते मूल्यांकन रद्द करण्याचं काम हे प्रशासन वेळोवेळी करीत आहे. आम्हाला आमच्या जमिनीचा भाव फक्त 1,84,000 रुपये आहे. आज एक गुंठाभर पण जमीन भेटू शकत नाही आणि त्याच्या दुप्पट गुणांक लावायलेत आणि त्याला चारपट म्हणालेत. ही शासनाची मूल्यांकन लावायची पद्धत ही सगळे फसवेगिरीची आहे आणि 9 अधिकाऱ्यांना सह्या झालेल्या आहेत त्याच्यावर. ज्या वेळेस हा प्रकल्प चालू झाला, प्रत्येक अधिकारी आले, झाडाचं मूल्यांकन झाडावाल्यानं केलं, विहिरीचं मूल्यांकन, घराचं बांधकाम, कोठ्याचं, प्रत्येक मूल्यांकन प्रत्येक अधिकाऱ्यानं केलं. 9 अधिकाऱ्याच्या सह्या येतात आणि त्याचं चावडी वाचन झालं, त्याचं पुन्हा फेर चावडी वाचन झालं आणि त्याचा 16 प्रमाणे सगळा अहवाल तयार झाला. त्यावेळेसचे तत्कालीन कृषी अधिकारी यांनी SDO ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला त्यांचा पूर्ण अहवाल सादर केला. पण जाणीवपूर्वक राजकीय अवेसापोटी ह्या प्रकरणाला कुठेतरी बगल देण्यात आलेली आहे. तर आम्ही आता शेतकरी संघटनेच्या वतीनं, संघर्ष शेतकरी समितीच्या वतीनं आम्ही एक निषेध करतो की जोपर्यंत आमच्या अधिग्रहण झालेलं आहे पहिलं ते अधिग्रहण ग्राह्य धरल्या जाणार नाही तोपर्यंत एकही शेतकरी शासनाला एक इंचही जमीन देणार नाही.
आज या सेलू ठिकाणी SDM ऑफिसवर जे की नांदेड समृद्धी महामार्ग आहे, या महामार्गामध्ये सेलू तालुक्यातील 9 गावं बाधित आहेत. त्या सर्व शेतकऱ्यांची व्यथा फार मोठी आहे. गेली 3 ते 3.5 वर्ष झालं हा नांदेड समृद्धी महामार्ग शासनानं मंजूर केलेला आहे. शेतकऱ्यांचा जो मोबदला आहे जमिनीचा, जे की वडिलोपार्जित काळ्या आई त्यांना या ठिकाणी समृद्धीसाठी दान करायची द्यायची, पण जे काही शेतकऱ्यांचा बाजारभावापेक्षा 5 पट मोबदला देण्याचं शासनानं मंजूर केलं, पण त्याला कुठंतरी स्थानिक अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, त्याला विरोध करत आहेत. आणि हा फार मोठा विषय आहे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा, कारण समृद्धीमध्ये काही काही तर शेतकरी असे आहेत की त्यांची सर्व जमीन चालली आणि जर जमीन सेलू भागात घ्यायची झाली तर 25 लाख, 30 लाख, 40 लाख रुपये एकर जमीन आहे आणि कवडीमोल जमीन या ठिकाणी समृद्धी महामार्गामध्ये हे शासन खरेदी करायला तयार आहे, पण शेतकऱ्यांचा विरोध आहे. याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी 3 वर्ष झाले आझाद मैदानावर ह्या शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, कलेक्टर ऑफिसवर मोर्चा आहे, पण ह्या शेतकऱ्यांना कोणी मायबाप उरलेलं नाही. आणि अलीकडच्या काळात मागच्या मेमध्ये हे समृद्धी महामार्गाचं टेंडरही निघालं आहे आणि जवळजवळ मला वाटतंय 14,000 ते 15,000 कोटीचं मोठं टेंडर आहे आणि अभाव टेंडर ह्या गुत्तेदारांचे पोटं भरण्यासाठी ह्या महायुती सरकारनं या ठिकाणी काढलेलं आहे. म्हणजे 36% त्या ठिकाणी तुम्ही अभाव टेंडर देता आणि शेतकऱ्याला तुम्ही वाढवून देण्यासाठी त्याची हालापेष्टा करता. म्हणून या ठिकाणी सर्व सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी SDM office समोर या ठिकाणी घेरावा घातलेला आहे आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत शेतीतला एक गुंठा सुद्धा या ठिकाणी समृद्धी महामार्गाला शेतकरी देणार नाहीत, एवढंच या ठिकाणी सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. आणि त्या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आताच माने साहेबांनी सांगितलं की प्राणाची आहुती द्यायला जरी लागली तरी शेतकरी तयार आहे, कारण काळ्या आई त्यांना बेभाव द्यायची नाही. म्हणूनच या ठिकाणी फार मोठं या ठिकाणी आंदोलन सेलूकरांनी छेडलेलं आहे.
sahyadrisamachar वाहिनीसाठी सतीश आकात, सेलू.